रामकृष्ण हरिमाऊली. कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज कुठली स्टोरी सांगायची नाही मला, सोशल मीडियावरची सांगायची नाही, दुसऱ्याची सांगायची नाही, आपल्या राज्यातली नाही, बाहेरची नाही, काय नाही. आज जे सांगायचं आहे हे आमच्या गावापासून शेजारच्या गावात घडलेलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या डोळ्यासमोर घडलेले काही प्रसंग आहेत आणि ते माझ्या लहानपणी घडलेले असल्यामुळं त्या प्रसंगातली, त्या घटनेतली काही माणसं अजूनही वावरतायत, फिरतायत, बाजारला कुठंतरी त्यांची गाठ पडते, भेटतात. त्यावेळेस ती अख्खी जी स्टोरी घडलेली आहे ती माझ्या डोळ्यापुढे येते आणि म्हणलं आज तुम्हाला माझ्या मनातली स्टोरी सांगू. काय काय घटना आपल्या आयुष्यात अशा आहेत की आपण नाही विसरू शकत बुवा, आणि अतिशय भयंकर अशा प्रकारची घटना आहे आणि साक्षीदार स्वतः मी त्याच्याबद्दल पॉईंट वन पर्सेंटसुद्धा कुठं काय त्यातलं काय आतलं काला माहीत नाही, अशातला काय भाग नाही, हाय असं क्लिअरपणे तुम्हाला सांगतो. फक्त काही कारणास्तव नावं सांगता येणार नाहीत हा विषय. ह्या घटनेची सुरुवात एक दलित कुटुंब असतं आणि सगळ्यात वाईट सांगायची गोष्ट म्हणजे जे घडलं त्याची कुठं तक्रार झाली नाही, त्याची कुठं केस कंप्लीट झाली नाही, त्याची कुठं कोर्ट झालं नाही, काय नाही. असे हजारो घटना आहेत, लाखो घटना आहेत ज्या दडपल्या गेल्या, हे लय महत्त्वाचं आहे तुम्हाला सांगतो. हां, त्याच्यामुळं जे रेकॉर्डला जातं जातं कंप्लीट भानगडी, दुनियादारी, मर्डर, रेप होत्यात, तो भाग वेगळा. आणि ह्या घटना अशा आहेत की ह्या दाखल्या जात्यात आणि त्याचं काय कुठं होत नाही, गुन्हेगाराला सजा होत नाही. ती सजा देतो कोण देतं बघा, हा या असा विषय. ह्या घटनेची सुरुवात आमच्या गावाशेजारचंच गाव आहे आणि आमचं जाणं येणं कायम तिथं लहानपणापासून. तर आता जवळपास पाच किलोमीटर जर गाव असेल तर आपण जातो येतोच की. एक दलित कुटुंब होतं, त्या कुटुंबामध्ये म्हातारा म्हातारी, दोन मुलं आणि थोरल्याचं लग्न झालं त्या मुलापैकी. ती जी मुलगी आहे ती पाच किलोमीटरवरच्या जवळ शेजारच्याच गावातली, त्यांचं लग्न बिग्न झालं. आता ती जी मुलगी आहे सून नवीन नांदाय आलेली, त्या एक वर्ष गेलं, दोन वर्ष गेलं, तीन वर्ष गेली, पण तिला काय तिचा कुस काय उजावली नाही, तिला काय पोरसोर नाही. आता हे म्हातारा म्हातारी जे होते, म्हातारा तर डोक्यातच नाही, कारण ते आपलं कुणाशी एक नाही दोन नाही, कचून दारू पिणे आणि शिव्या न देता आपलं गपचीप जेवण करणे झोपणे, ते काय कोणाच्या ह्याच्यात नाही. त्याला काय बेरजीत कोण धरत नव्हतं. कारभारी कोण, ती म्हातारी आणि थोरला लेक. आता हिथं परिस्थिती झाली की बा ते म्हातारीने ह्या देवऋषाकडं बघ, त्या देवऋषाकडं बघ, त्या सुनला असं बघायला सुरुवात केलं. मग चेंड गोटं उतारा टाका, दुनिया टाका, पण तिला काय त्याचा फरक पडला नाही.
ब शेवटी ते डॉक्टरकडे गेले. आता डॉक्टरनी शेवटी सायन्स असतं डॉक्टरच्या पाठीमागं. डॉक्टरनी सांगितलं की मी चर्चा कोणाशी करू, काय ह्या सुनेचा काय विषय मला तुम्हाला सांगायचे. म्हणले काय सांगताय तुम्ही डॉक्टर? म्हणले नवरा आहे आणि सासू आहे, आम्ही दोघं जण त्याच्या घरचे. त्यांच्या घरचं कोण आहे का? नाही म्हणले. डॉक्टर लोक फार हुशार असतात, तज्ज्ञ असतात, कारण त्यांना माहिती आहे की आपण जे बोलतोय त्याचा परिणाम कदाचित वेगळा होऊ शकतो, त्याचा काय घातक होऊ शकतो, हे पण बॅलन्स डॉक्टरला साधला गेला पाहिजे. डॉक्टरने पण त्याला हाय ते सत्य तर सांगावंच लागतं शेवटी. ते म्हणले ह्या मुलीची संपूर्ण तपासणी मी केली शारीरिक, हिचा जो स्किन आहे ते स्किन एका महिलेची जितकी नाजूक, जितकी मऊ, जितकं असायला पाहिजे ती नाही, ही थोडी राठ आहे त्वचा. दुसरी गोष्ट, पुरुषाला कसे हातापायावर, पाठीव, पोटाव, छातीव कुठं पण केस असतात, ते केसांचं प्रमाण ती एका महिलेपेक्षा, एका स्त्रीपेक्षा ह्या सुनं जी होती तिच्या थोडं जास्त होतं आणि दाट स्वरूपाचे केस होते. अगदी बारीक बारीक असा लवाळासुद्धा, लवाळा असतो, म्हणजे लवाळा कायला म्हणतात, मिशा असतात स्त्रियांना, कधी नाजूक लवाळा म्हणतात त्याला, पण हिच्या थोड्या राठ होत्या, अशा प्रकार होता थोडासा. पण मग तिथं ते म्हणते होती का तसंही नाही, पण ती थोडीशी स्त्री सोडून वेगळी पुरुषाकडे कललेली असा देह होता तो. बाकी सगळे ऑर्गन बिर्गन सगळे व्यवस्थित होते, काय नाही. पुरुषाच्या शरीराचं जे तापमान आहे, म्हणजे त्याचं जे टेम्परेचर आहे, ह्याच्यापेक्षा दीड डिग्री सेल्सिअसने किंवा दीड सेल्सिअसने स्त्रीचं टेम्परेचर हे जास्त असतं, ते तिथं नॉर्मल टेम्परेचर समजलं जातं. हां, ते इंग्रजी भाषेत ती पोरं पोरी म्हणतात बघा, ते तुले हॉट आहे बीट हॉट बीट काय नाही, हॉट हा प्रकार आहे, ते उष्ण असते, गरम असते. आणि एखाद्याने फोर प्ले केल्यानंतर ते अजून टेम्परेचरमध्ये त्याची वाढ होते, त्याला आपण म्हणतो हॉट. आता हिथं विषय, हा विषय नीट समजून घ्या बरं का तुम्ही, कारण कसं आहे तुमचं जमलिंग नको व्हायला. म्हणले थोडंसं तिथं जे टेम्परेचर, स्त्रीचं टेम्परेचर जे असायला पाहिजे त्याच्यापेक्षा ते पुरुषासारखं, म्हणजे पुरुषासारखं म्हणजे नॉर्मली कमी आहे, म्हणजे थोडासा प्रकार तिकडंच दुखणारा होता तू ते पण त्याकडं असा विषय होता. आता ती सास होतो म्हणली बया मग माझा वंश कसा वाढणार? जमीन तीन एकर त्यांना, जमीन अशा ठिकाणी तिचं आजचं व्हॅल्युएशन साधारणपणे पन्नास लाख रुपये एकर चालले आजच्या तारखेचं, आणि घटना साधारण वीस पंचवीस वर्षापूर्वीची असं. आता शीतं ते आले घरी, आयला म्हणले असं काय करावं काय करावं, हे इतके बुद्धिमान काय नव्हते. <clears throat> त्या नवऱ्यांनी त्याची कल्पना ती बी आपलं दहावी नापास त्या बायकोला दिली.
आलं तुला काय पोरसोर होणार नाही आणि असं तसं. पण ती स्वतःला, ती बी शिकलेली सावबी, तिला मध्ये एवढं नॉलेज नाही, पण तिला असं वाटायचं, म्हणजे तिची इच्छा इतकी भयंकर होती, स्त्रीची इच्छा फार भयंकर असते की तिला असं वाटायचं की मला एखाद्या कोणा लेकरू व्हावं, म्हणजे असं आहे, कुणी असून द्या. कारण त्याचा आपली समाजव्यवस्था अशी की तिला देवीच्या कुठं सवासणी असल्या शेजाऱ्यांना बोलावणार, तिला बोलावणार नाही. एक समाज असा आहे बघा, एखाद्याला त्यांना थोडं जरी कळलं ना त्याला टोचा मारून मारून रक्तबंबाळ करणार, त्या माणसाला मानसिकदृष्ट्या आघात करतो समाज बराच. आजूबाजूचे शेजारी समाज म्हणजे काय, पण पाकिस्तान कराचीहून इथं येत नाही, हे आपलीच लोकं. बायासुद्धा फार चवीने विषय चागाळणार, एखादी फक्त कळूस तर वार की लगेच चार चौघी बसणार की मिस्त्री लावणार की सगळ्या गावाचाच हातभारा काढते ती, कोणाचं काय. आणि लफड्यांचं तर जास्त असतं यांच्या डोक्यात. आता विषय असा झाला की ती महिलेने असं डोक्यात घेतलं की नवऱ्यापासून तर, आणि नवरा बी काय लय असा उठीटी मधला नव्हता, ती दड गेन मोडत होतं, शांत होतं आणि ती काय लय असं संबंधाच्या बाबतीत लय ॲक्टिव्ह माणूस नव्हता किंवा त्याची लय आवड नव्हती त्याला, असं कवा तरी आपलं. मग हिथं विषय असा झाला की त्या महिलेनेच असं डोकं चालवलं होतं सोनबाईंनी की बाबा नाही नवरा तर दुसऱ्यापासून का होईना पण मला मूल पाहिजे. कारण तिच्या त्यांनी तर ती जर गरोदर राहिली असती दुसऱ्या कोणापासून तर ती सगळ्यांना कंट्रोल करणं एवढी तिच्याकडे पावर होती. सगळ्यांना दाबून त्यांचा सगळा स्वभाव माहीत होता की आपल्याला वरचढ कोण करणार नाही आणि हेही काय मानणार नाहीत, असं आहे. असं तिने ठरवलं. आणि त्यानंतर तिने मग चार दोन जणांशी आजूबाजूच्या लोकांशी हे पण केलं. पण आता बाकीचे कसे, तो काळ असा होता की ड्रायव्हर लोक ही ही वर्षात एक दोन एक दोन मारायची, कशाने एड्सनी, एड्सने आता कंट्रोल झाला एड्स, त्यावेळेस ड्रायव्हर लोक मारायचे. फार असा आकडा काटा व्हायचा त्यांचा, नुसतं हाडू कवटी आणि त्याला असं चिकटलेलं कातड बिया वाटायचं. मी एका मैत्रीला गेलतो लहानपणी, लय बेजारलो होतो आपण, लय बेकार दिसतं तसलं मडं. मग ती तशा प्रकार त्याच्यात हिची अपेक्षा असते की कंडोम वगैरे वापरायचा नाही, कारण तिची इच्छा होती मूल राहावं म्हणून. वर्षभर दीड वर्ष बरेच जणाला आजमावलं, तिला काय म्हणून राहिलं नाही. त्याच्यातच एक नवीन प्रसंग उद्भवला त्या कुटुंबावर आला. तो कसा आला बघा, ही जी सुनबाई बाहेर अशी बाहेर ख्यालीपणा करते, तीन एकर जमीन आहे, तर बाहेर बाहेरगावचा न इथला किंवा अशा दोन अतिश्रीमंत बागायतदारांची नजर त्या इस्टेटीवर गेली की भविष्यात हे सोनंच आहे, हे जर आपल्याला जर मिळालं तर आपल्या पोरांचं लेकरांचं नातवांचं भारी का म्हणा, पण नजर वाईट. मग एक मध्यस्थ बाई घालून आता आता ही जी मोठी लोकं आहेत ना, तुम्हाला सांगतो, ह्यांचा असा प्लॅन असतो एक, आणि प्लॅननुसार सगळं होतं आणि कुणाला काय घेणं देणं नाही, कुणाला काय नाही, आणि त्यांच्या त्या प्लॅनच्या आड कोण आलं तर त्याला दम दे, याला हे दम दे, असा प्रकार असतो.
ती एकदा त्यांची वाईट नजर पडली की त्यांनी एक बाई मध्यस्थी घातली, म्हणली आपल्याला फक्त वाटेनी करायची ती. हे काही कष्टकरी कुटुंब नव्हतं, पिकन तेवढं पिकन करायचे, बाजरी क-, कवा करायचे, गहू कोणाला म्हणायचे करा आमचा वाटा, जमीन लय भारी. मग ह्या तीन एकरात त्यांनी वाट्यानी केली. वाट्यानी केले की वाट्याच्या निमित्ताने बार दार दारणाच्या निमित्ताने त्या पुढाऱ्यांनी त्यांच्या घरी येणं जाणं चालू केलं. घरी जा येणं जाणं चालू केलं की त्या, अं, जी सुनबाई आहे, आता तिच्या तो पुढारी तसा बा बापाच्या वयाचा, तिच्याशी अनैतिक संबंध स्थापन केला आणि तिला पाच हजार दहा हजार ते वेळेची ही एवढी सोपी रक्कम द्यायला सुरुवात केली. घरची काय अडचण आहे का, ही एवढं काम करून घे, कशाला ठेवले, हा पैसा लागतो, किती पाहिजेत दारा, असे त्यांच्या एक साठ सत्तर हजार रुपये त्यांनी दिले कर्ज. पण ह्यांची ताकदच नाही, उत्पन्न नाही म्हणलं कशाची जीवा फेडत्यान. म्हणले नसून द्या आपले, लय गोळावली तुम्हाला सांगतो. हे टा टाकला होता चारा त्यांनी. नंतर असं सांगितलं की तुम्हाला दुसरीकडे जमीन घ्या, तुम्ही जमीन विका आम्हाला. साधारण तीन एकरात पाच लाख रुपयांनी जमीन ठरली त्यावेळेस. बाजार चालला होता सात आठ लाखाचा, त्यांची पाच नीट ठरली, बरं ठरवून द्या, पंधरा लाख रुपये होत्यात. आता लाख रुपये तर असंच दिलं तर त्यांना थोडंसं विकायचं म्हणून त्यांच्या डोक्यात घातलं, म्हणले विकू बुवा आपण आणि दुसरीकडे घेऊ कुठं काय. ती जी सुनबाई होती तिचा एक भाऊ होता, तुम्हाला सांगतो, ती जवळपासच्याच गावातली, थोरला भाऊ होता तिच्यापेक्षा. तो पोरगा हा आजच्या स्टोरीचा हिरो आहे तुम्हाला सांगतो. तो जो पोरगा आहे त्यांनी हुशार होता. त्याचं वैशिष्ट्य असतं की गप कधी वाचणार, जाताना सुद्धा कोणाला तरी काय चाललंय, बरं चाललंय का, राम राम म्हणीन, आमकं म्हणीन, तमकं म्हणीन, बोल लय बोल का पोरगा, आणि अतिशय स्वभावाने चांगला पोरगा, फार कमी असतात अशी लोकं. पण ती घरची परिस्थिती गरीब, वडील रोज रोजंदाराची जमीन विमीन काय नव्हती. ते तिकडून रायगाव का काय तिकडं ल-, लांब नगर जिल्ह्यातलं गाव आहे, तिकडून इकडं आलते ते. आता तिथून ते पोराला हा विषय कळला बाबा आईबापाकडून. आईबापा अशिक्षित, रोज कामाला जाऊन खाणं, की आपली बहीण मूल बी व्हायना आणि ह्या घरच्यांनी तिची प्रॉपर्टी विकाय काढली. मग त्याने आर-, त्याला अंदाज होता की तो म्हणला आईला हे तर बोकं आहेत म्हणला गावातलं दोन, यांनी ट्रॅप लावलाय बरोबर. त्यांनी असा पवित्रा घातला की त्या बहिणीची गाठ घेतली, बहिणीला म्हणला तुझ्या पाया पडतो, तुला मूल नाही झालं तर तू दत्तक घे, पण तू चुकून सुद्धा जमीन विकू नको, कारण पुढच्या पिढ्या ह्या जमिनीवर जगतील. हा आयुष्यात काही नाही करता आलं ना अजिबात करू नका, पण जमिनीला हात नका घालू, कारण तुमचं म्हणायला हे जगात काय राहत नाही. मग असा विषय. मग ती जमीन म्हणली नको विकू बा तू, तिच्या डोक्यात बसलं. पण तिला इकडून बी तो बाबा बी होता असं बागायतदार, अजून एक दुसऱ्या गावचा बागायतदार, दोघं जण होते, दोघांच्या जॉईंटमध्ये कार्यक्रम चालला होता ह्यो, कारण रक्कम मोठी होती त्या काळात, ती पंधरा लाख जमावणं थोडा अवघड असतं. मग ही म्हणली बघू, बघ. ती काय ऐका ना, शी म्हणले खरेदीला जायचंय, खरेदीला जायचंय. जसं तिला कळलं त्या बागायतदारांना की हिचा जो भाऊ आहे तो आडसर ठरतो याच्यासाठी, त्या भावाला यांनी दमदाटी करायला सुरुवात केली. दमदाटी करून तो का ऐकाना, तो फिरला माघारी, म्हणला तुमचं बघा, आपल्या नादी लागायचं नाही, मी सरळ तवर सवर नाही तर एक गाव दोन तुकडं करणारा माणूस आहे. त्यांनी ओळखून घेतलं व्हायला ही आडसरच आहे. त्यांनी काय केलं, त्या प्लॅननुसार त्या सुनेला मुलगा व्हावा म्हणून एका तृतीयपंथीची निवड केली, त्याला सुपारी दिली. त्याला सुपारी कशी दिली की आम्ही सांगेन तेवढंच तू करायचं ह्या कुटुंबाशी. तो तिथं हिथं आला. आता तृतीयपंथी बी असा होता, तो पूर्ण पुरुष होता, फक्त पैसे कमावण्यासाठी त्यांनी ते रूप घेतलं होतं. पण साडीत राहायचा, सगळ्या फिरायचा, मेकअप बिकअप सगळं त्याचा बॉक्स बरोबर आम्ही बघायचो. आणि ते आला बा एक पंचवीस तीस किलोमीटरवरून आला तो. तो आला, त्यांनी त्या कुटुंबाला पूर्ण कब्जात घेतलं आणि त्याच्याकडं विविध प्रकारची औषधं होती. त्याच्यात काही त्याच्या गांजाच्या पण पुढे होत्या. गांजा तुम्हाला डोक्यावर परिणाम करतो. त्यांच्या जेवणात ह्याच्यात तो गांजा, त्या गांजाचा आपण चहा पाणी उकळायला ठेवलं, त्याच्यात चहाची पावडर टाकली, फक्त चहाची पावडर, काय होईल, पाणी असं लालसर होतं ना, नंतर आपण चहा पावडर घालून टाकतो, पण ते लालसर पाना तसा गांजा उकळायला टाकला, त्यातून ते लालसर पाना निघतो. ते पाणी जर बाटलीत भरलं तर ते फार म्हणजे मादक किंवा काहीच कळत नाही, सुधरत नाही असा प्रकार असतो. आणि मग रोज आणि भजी आणि वडापाव आणि काहीतरी त्याच्यात तो एक एक टिपका तो त्या गांजाच्या टाका त्या कुटुंबाला खायला घालायचा. त्यांनी ते खाल्लं, फोकाट मिळते म्हणल्यावर काही खर्च बागायतदाराचा. प्लॅननुसार त्यांनी हे हे थोडे तंद्रीत नॉर्मल पाच दहा टक्के, पण त्याला ते बरं वाटायचं, रिलॅक्स वाटायचं. आता ते मादक प्र पदार्थ आहे. अशा प्रकारे सगळ्यांना बोलवायला सुरुवात केली त्यांनी. हां, ती सुनसकट सगळ्यांना. आईला म्हणलं काय करावं. ते दाद्यानी त्या त्याचा जो भाऊ होता त्यांनी एक दिवस आला, म्हणलं काय खाताय तुम्ही काय, त्याला काय डाऊट यायचं कारण नव्हता. म्हणलं हि लई चांगलं नाही, त्या याचं काय करू नका असं. म्हणजे ते कोणा बाबतीत बोलत होता, तो जो जो तृतीयपंथी आणला होता ना, त्या तृतीयपंथी आपण मूल व्हावं म्हणून कार्यक्रम चालू केला, हे तुम्हाला सांगायची गरज नाही. अगणित त्याला त्या भावाला कळल्या, भाव आला आणि तो जो तृतीयपंथी होता नकली, त्याला त्यांनी दम दिला. मानला दोन चार दिवसात हलायचं नाही तर तुझा कार्यक्रमच करून टाकतो म्हणला मी. ती वैतागलाच होता, कारण त्या लोकांचं बहीण बहिणीची इस्टेट वाचली पाहिजे. आता विषय असा झाला की एवढं सगळं कळल्याच्या पुढं तृतीयपंथी जो होता त्यांनी त्यांचं पुढचं अस्त्र वापरलं. म्हणले आपल्या या सगळ्या प्रकारात आडसर फक्त तिचा भाऊ आहे, त्याला कसा कमी करतात. तृतीयपंथीने डोकं लावलं, सगळ्यांनी संमती दिली आणि त्याला काय औषध घातलं तुम्हाला सांगतो, खाण्यापिण्यात त्यांच्या घरी मुक्कामाला गेला आणि त्या जेवणात त्यांनी त्याला काहीतरी घातलं बुवा.
दुसऱ्या दिवशीपासून ते जुलाब उलट्या व्हायला लागल्या, त्याला आजारी पडला गडी. चार आठ दिवसात त्याचा असा काटा झाला आणि हा त्यांना दवाखान्यात जाऊन देत नव्हता. तो मला तुम्ही थांबा, ही बुथाने धरलंय त्याला, तुम्ही थांबा. ते आईबाप बावळा त्याने पोरगं ते पटकून दवाखान्यात न्यायला पाहिजे होतं, तर ते तिथंच ठेवलं घरी. नऊ दिवसात ते पोरगं पार असं सुकून झालं आणि त्याचं तब्येत चांगली होती, तब्येत बी उतारली, वजन सात आठ किलोनी कमी झालं आणि जुलाब लागायचे त्याला आणि उलट्या व्हायच्या मध्ये आधी. काय घातलं होतं कोणाला माहिती. शीत सगळं हे केलं. मग डॉक्टरकडे नेलं. डॉक्टरकडे कुठं गावातला डॉक्टर, ती शंभर रुपयावाला, ती काय एक इंजेक्शन देणार, पेन्सिल मिन्सिलिन टाकणार, जाऊन द्या गाडी. ते काय करतात, त्याला मोठं हॉस्पिटल पाहिजे होतं, त्याचं ब्लड चेक करायला पाहिजे होतं. त्या काळात एवढी काही लोकं समजदार नव्हती, प्रगल्भ नव्हती. त्याला घरी आणलं, ते पार असं दोघ हातांनी उचलून त्याला धरावं लागायचं, चालावं लागायचं, इतका तो वीक झाला होता. आता बघा इतकी वाईट घटना घडली की हाजत पण ती नकली. त्यांनी जाड काळं काळ्या पाठीचं खोबरं, खोबरं माहिती आहे का वाळलेलं, त्याचा अर्धा भाग कापायचा, ती कशी वाटी तयार होईल <coughs> तशी वाटी त्याच्या हृदय जे असतं हृदयाच्या बरोबर इथं लावली आणि ती काळ्या कापडाने ती अशी फिट करून टाकली, पाठीमागं गाठणी दिल्या ती वाटी हृदयावर. आणि संध्याकाळी नऊ वाजल्या की हा काहीतरी काटक्या गोळा करायचा, यज्ञ करायचा, त्याच्यात मीठ टाक, त्याच्यात दुनिया टाक, काही टाक, आणि जाळ करायचा आणि त्याला तिथं पुढं बसवायचा. ह्याच्याबरोबर अजून एक त्यांनी हे घातला, पाच दहा हजारावाली मदत करणारी लय असतात बघा मार्केटमध्ये. तो माणूस कारागीर होता एक, त्याच्या जोडीला अशी दोघा तिघाचा मेळा. शो तिचा सुनबाईचा भाऊ त्याच्या पुढं बसवायची आणि त्याला मग तो म्हणायचा, सांग बाहेर निघ, कोण आहे तू, का धरलंय याला, बिचाऱ्या गरीबाला का धरलंय तू, सांग बाहेर निघ, सोडून दे ह्याला. आणि जो आजारी तो म्हणायचा, अरे तू काय नाटकं लावल्यात, मला काय झालेलं नाही, तू माझं डोकं नको खाऊ, तू जबर का नाही तर मला थोडा बारावून दे, तुला दाखवतोच. ती राग यायचा त्याला, पण त्याला शक अशक्तपणा झाला होता. आणि ते तसं म्हणला, निघतो का नाही बाहेर, नाही तर मारीन तुला, मारीन म्हणायचा. आणि तो मला सांगतो, दोन साईडला दोघं जण बसलेले असायची, एक जण असा खाऊन बुक्की टाकायचा बाबा त्या खोबऱ्यावर, खोबऱ्यावर दणका मारला की तो दणका खोबऱ्याच्या आत काय फासोळ्या आपल्या फासोळ्याच्या आत हृदय, दणका बसायचा हृदयाला. हा त्या दणका टाकला ना की तो तिथं भाऊ अशक्त झालेला, आयो हे शब्द माझ्या कानात अजून घुमतात का. आम्ही बाहेर आणि चकारी घेऊन, चकारी म्हणजे आमच्याकडे कसं आहे लहानपणी टायर खेळतात असं, एकदा दांडकं काढायचं, टायर काढायचं जुनं, आणि आम्ही आपलं बघत होतो काय चाललंय काय नाही, आणि आम्हाला हुसकून लावायचं ते पळून जा. पण ती थोडा वेळ झालं पाच मिनटं की ठोका, ती अर्धे मेलं करून टाकायचं त्याला, ती खोबऱ्यावर ठोका टाकला, अयो एवढा आहे त्याच्यात क्षीण झालं.
हाल हाल करून तिसऱ्या दिवशी त्या पोराचा मृत झाला. हृदयावर मार बसून काय त्याचे शिरावर हृदय आहे ते शेवटी चालता बोलता माणूस अटकने मरतोय, तिथं हृदय आहे, त्याच्यावर एवढं दणकं घालायचं म्हणले अहो पोरगा तर खलास झाला. पोरगा खलास झाला, यांनी पाटकुनी स सरपण लगेच तयार, सगळी माहिती याचं हुशारत तासात तर पेटून दिलं, विषय संपला. पिकारचोट बोड्याचे काही पुढारी असतात ते म्हणले ना आयला पोलीस केस आहे काय, त्याला काय होतंय पाच पाच एक हजार सारकावलं की हे प्रकार बी असतात. तुम्हाला सांगतो, जो संबंधित व्यक्ती आहे ना ह्याला जर पाच एक सारकावलं ना तर तो म्हणतो पोलीस स्टेशन आहे मी बघून घेतो, तुम्ही जाऊन द्या, मी करतो एखादी पार्टी बिर्टी सेटलमेंट, असे प्रकार होतात. आणि मग त्याला दिला काढून, तेल जाळून बिळून टाकला, सगळा व्यवस्थित झाला. आता काळ निघून गेला, चार पाच वर्ष अजून निघून गेली. त्या जमिनी त्या त्याला मारल्यानंतर पंधरा दिवसातच त्यांना ते थोडं थोडं ते चालू होतं त्यांचं मादक प पदार्थ द्यायचं, गांजाचा रस. त्यांनी एक दिवस सकाळच्या बारीक रस दिला, सगळी गाडीत भरली, उभी केली तिथं. सगळ्यांचं सह्या अंगठे घेतलं, खरेदी करून घेतली. खरेदी करून घेतली की त्यांनी सह्या दिलं, अंगठे दिलं, दोन्ही भावांनी, त्या बाईनी, त्या चौघांनी दिलं, त्यांचा विषय संपला. आणलं घरी. दुसऱ्या दिवशी पैसे द्यायचे ना, <clears throat> त्याच्यात परत गावातला एक भिकारचोट पुढारी होता, तो दिलं पैसे ते मोजून, पैसे त्यांनी तिथले दिले चौदा पंधरा, त्याला ते परवडलं होतं, कारण आज पाच त्रिक पंधरा दीड कोटी त्या प्रॉपर्टीचे आज पण व्हॅल्युएशन आहे. ते दिले पैसे, पैसे दिले की चौदा लाख रुपये त्यांना जवळ मिळाले. त्यांना वाटलं काय, त्यांना कळलं नाही की काय गेलं आहे आपलं. चौदा लाख घेतले एक भाऊ तर म्हणला माझं साडेसात मला पाहिजे भाऊ, दुसरा म्हणला माझं साडेसात मला पाहिजे. बघा फाटं कसं फुटत्यात, आमचा आहे बघू. आईला काय बघत आहेत हे आता, हे पैसे ते बँकेत टाकायला चालला तर त्याच्याच चुलत भावाला त्या पुढाऱ्यांनी मध्ये घातला, म्हणला तुमच्या नावावर टाका पैसे, ताटात सांडलं आणि वाटीत सांडलं एकच आहे, टाक. ते पैसे बी त्यांनी नावावर टाकून नाही दिलं, ते टाकलं ते त्याच्या भावाच्या चुलत भावाच्या खात्यावर. चुलत भाऊ बरा होता, पण चुलत भावाची बायकोले वारा पडायची होती, त्यांनी सगळं पैसे उडून टाकलं. त्यांना दिलं असताना लाख दीड लाख दोन लाख, पण पाच सहा लाख रुपये त्यांनी हाणलं. ह्या गावातला त्यांचा विषय संपला, रात घर विकून टाकलं. आजच्या तारखेला काळ बराच लोटला, पण आजच्या तारखेला हे जो माणूस त्यांनी बुक्क्या मारून मारून मारला, ह्या घटना कालांतराने कशा कशा गळत गेल्या बघा, किती केस कुणी त्यांच्या नादाला लागलं नाही, जाण्या मरून द्या तसं. ह्याची दखल ह्याची ह्याची कुठंतरी नियतीने घेतली. माणसाला करण तसं कसं फेडावं लागतं बघा. बरेच जण पाप करतात, तुमच्या डोक्यात असं काय करायचं अजिबात करू नका, माझा ऐका. काय होतं माहिती आहे का, ते फिरून येणारच आहे परत तुम्हाला. ते फिरून कशा रूपात येईन कसं येईन सांगता येत नाही, पण फिरून शंभर टक्के येणार. हा सरळ मार्गी जागा आपलं, सुखी जागणार, आरामात जागणार. ती त्यांची पुढं पुढं अशी वाट लागली. सगळ्यात पहिल्यांदा विकेट निघाली त्या तृतीयपंथी होता का तो नकली, त्याची एम ए टी चालला असताना म कमांडर गाडीने ठोकलं त्याला, जाग्यावर आखाड फुटून खालास. ते लय लोकांचा कार्यक्रम केला त्यात, पण ते तो पहिल्यांदा मेला. मग आता ज्याला मारला त्याच्या बुथाने मारला त्याला का ते त्याच्या नियतीने मेला हा भाग वेगळा, पण ती गेलं तोंड वासून ते गेलं. जो एक मिस्त्री होता कारागीर, त्याला मदत करून बोक्या मारायला, तो विमनस्क झालाय, म्हणजे त्याला क्रॅक झाला आणि पूर्णपणे दारूच्या आहारी गेलाय. सकाळ सकाळ गुत्त्यावर संध्याकाळपर्यंत, आणि नऊ नऊ दिवस आंघोळ करत नाही, केस वाढले जाडे, म्हणजे एका आपण म्हणतो आयला हे असलं जलमण्यापेक्षा मेलेलं बरं बुवा, अशा अवस्थेत तो गेला. हे पाप आहे तुम्हाला सांगतो. आणि फेड पुढच्या जन्मी तर होईल ते होईल, चालू जन्मातच फेड आहे. दोन्ही हात पापाने भरलं ना, आणि हा हात जर स्वच्छ केला तर ह्या हाताने ह्या हातावर पाणी टाकलं तर ह्या हाताने ह्या हातावर पाणी टाकावंच लागतं. तुम्हाला मी सांगतो, माझं येड्याचं ऐका. त्याची भयंकर वा- वाईट अवस्था आहे, अंडरपॅन्टसुद्धा नाही घालायला त्याला. तिसरा तो बागायतदार, जी प्रॉपर्टी फुकट लुटली होती त्यांच्या भावाभावाचा एवढा वाद आहे की केसन कंप्लीट बानगडेन मग विभक्त झाले सगळे, सुख नाही, तळतळ तळतळ लय अवघड. दुसरा बागायतदाराला दोन्ही लेखांनी हुसकून दिला. ती आपलं राहते बाहेर कडक, पण सगळी लेखांनी सोनानी प्रॉपर्टी ताब्यात घेतली. ही फेड आहे. ती म्हातारा म्हातारी मरून गेली. ते जो म तिचा नवरा होता त्याला सोडून ती बाई, ती सोनबाई शेवट दुसऱ्याच एक जणाबरोबर पळून गेली आणि तिकडं काही दिवस राहिली, काही वर्ष राहिली आणि परत त्याला सोडून दिले आणि तिसराच नवरा केला. पण ती काही इकडे घेत नाही आता, ती कुठे काय आपल्याला तपास नाही. तिला काय पोरगा झाला नाही. पण असा विषय. एक बारका भाऊ होता, ते ते सगळं संपलं, ती निघून गेलं नोकरीला. आपलं कमावतंय तेवढं खाते आणि जगत आहे, बाकी डोकं लावित नाही. ही जी अवस्था झाली फक्त त्याच्या आत्म्याने केली का कोणी केली हे मला सांगता येणार नाही, पण नीती न नीतिमत्ता जर जाग्यावर असेल ना तर असं होत नाही. ही नियती कुठेतरी वर बघती, जे आती करतात ना त्याची माती झाल्याशिवाय राहत नाही. ही माझ्या आज मनातलं माझी स्टोऱ्या आपल्या रोजच चालू आहे, पण एक दिवस मला असं वाटलं की बाबा ही घटना आहे ना माझ्या अंतःकरणातली सांगावंच तुम्हाला. मग तुम्हाला पटली तर लाईक करा, नाही पटली द्या विषय सोडून, त्याला काय दावा. रामकृष्ण हरी माऊली.